स्वामीनारायण मित्रांनो, जय कष्टभंजन देव. तर मला खूप मुली बोलल्या आणि खूप बायका बोलल्या की आपण स्त्रियांनी हनुमान दादाची उपासना केली नको पाहिजे. तर तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं, आम्ही लहानपणापासून अगदी आम्हाला जेव्हा स्वामीनारायण भगवान समजायला लागले, आम्ही त्यांना जेव्हापासून ओळखायला लागले, जेव्हापासून आम्ही सत्संगामध्ये गेले तेव्हापासून आम्ही हनुमान दादाचे उपासक आहोत. अगदी आम्ही स्वामीनारायण भगवंताचं दर्शन घेण्याच्या आधी हनुमानदादाचं दर्शन घेतो. आणि का नको घेतलं पाहिजे आपण? ते जीवित आहे, ते सप्तचिरंजीवांमध्ये एक आहे आणि ते प्रभावी आहे. आपण उलट त्यांची भक्ती केली पाहिजे. आणि आम्हाला तर हेच शिकवलं आहे की हनुमान हनुमान दादा कष्टभंजन देव, ज्या मुलींना भाऊ नसतो त्यांचे दादा असतात ते, आम्ही तर हनुमान दादा म्हणतो. उलट करायची सेवा, असं काही नसतं. आणि जेव्हा आपला मासिक धर्म असतो तेव्हा ते पाच दिवस पाळायचे आणि सहाव्या दिवशी केस वगैरे धुवून स्वच्छ होऊन घरामध्ये गोमूत्र, चंदन वगैरे असं श- एकत्र करून शिंपडून आपण हनुमान दादाजवळ दिवा बत्ती केली पाहिजे. अगदी आपण भगवंताला जेव्हा जेवणाला देतो, काही खाऊ देतो, तर हनुमान दादाचा स्पेशल खाऊ ठेवला पाहिजे. मी तर हनुमान दादाचा त्याचा त्याचा स्पेशल खाऊ ठेवते, बाकीच्या देवांना वेगळं देते, हनुमान दादाला वेगळं देते. आपण आपली भक्ती आपली भक्ती आप त्याच्याप्रती चांगली, स्वच्छ, पवित्र पाहिजे. असं काही नाही, त्यालासुद्धा एका बाईनेच जन्माला घातलेलं आहे. आणि आपण जेव्हा दूषित असतो, मासिक धर्म असतो, तेव्हा आपण हात लावायचा नाही, भक्ती करायची नाही, आपण फक्त मनन चिंतन करायचं, भगवंताची आराधना करायची, देवाला हात लावायचा नाही. असं तर कोणत्याच देवाला पाळीमध्ये बाई नाही चालत. आपण पण हनुमानदादाचं सुद्धा तसंच असतं. म्हणून आपण हनुमानदादाचीही सेवा केली पाहिजे. आपल्या घरामध्ये गणपती दादाची आरती झाल्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती झाली पाहिजे. आपले इष्टदेव पंढरीनाथ भगवान किंवा स्वामीनारायण, तुमचे दत्त असतील, दत्त कृष्ण कोणतेही आपले जे इष्टदेव त्यांची आरती झाली पाहिजे. नंतर हनुमानदादाची आरती झाली पाहिजे. आणि मग दुसऱ्या तुम्हाला ज्या आरत्या तुम्हाला आवडतात त्या अशा पाच सहा आरत्या आपल्या घरामध्ये झाल्या पाहिजे. नामजप झालं पाहिजे. असं काही नाही हनुमान दादाची उपासना केल्याने असं होतं तसं होतं, तो आजारी पडला, त्याला साक्षात्कार झाला, त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो तो हनुमान दादाचं तेज सहन करू शकला नाही. ह्या गोष्टींना मी महत्त्व देत नाही, कोणी महत्त्व देत असेल. आणि हनुमान दादाची सेवा केल्याने पाप लागतं, पाप लागत असेल तर चांगली गोष्ट आहे. भगवंताची सेवा केल्यानेच पाप लागतं. आपण कोणाजवळ बसायला जातो आहे का? आपण कोणाच्या घरामध्ये भांडण तंटा लावतो आहे का? आपण कोणाच्या वैयक्तिक जीवनामध्ये भांडण वगैरे लावतोय का? आपण कोणाची चुगली करतोय का? नाही ना. आपण अर्धा तास हनुमान दादाला देतो आहे, तो आपल्याला बळ देईल, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त करून देईल. आपण कोणाजवळ बसाल तर ते तरी आपल्याला पाप लागेल. आपण दादाच्या सान्निध्यात बसलो, दिवा लावली, अगर दिवा लावला, अगरबत्ती लावली, आपण हनुमान दादाची उपासना केली तर तेवढं तरी निदान आपल्याला पुण्य लागेल. कोणाच्या घरामध्ये बोलून आणि एका परिवारामध्ये दोन तुकडे करून किंवा बाप आणि मुलामध्ये भांडण लावून किंवा स- सून आणि सासऱ्यामध्ये भांडण लावून तुम्हाला पाप लागेल. पण एक गोष्ट खरी आहे, तुम्ही भगवंताजवळ बसा, भगवंताची उपासना करा, तुम्हाला कधीही पाप लागणार नाही. चांगलं काम करण्यासाठी पाप लागत नाही. आपल्याला फक्त वेळ पाहिजे. चोवीस घंट्यातले चोवीस मिनिट तुम्ही भगवंताला द्या, हनुमान दादाला द्या. आणि ही हे सोडून द्या कुविचार की हनुमान दादाची सेवा मुलींनी बायकांनी करायची नसते. उलट करायची. कोणी बोलेल ना उलट त्याच्या जीवावर अजून करायची. आपल्याला हनुमान दादा बळ देतात. कराय आम्ही तर हनुमान दादाची सेवा केलेली आहे, झाडलेला आहे, पुसलेला आहे. आम्ही आईबाबांच्या घरी खूप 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 केला आहे. त्या मानाने लग्नानंतर नवऱ्याच्या घरी काहीही आमच्या हाताने सेवा होत नाही. आम्ही आईबाबांच्या घरी होते ना लग्नाआधी खूप सेवा केलेली आहे. आणि भगवंत आपल्यासोबत असतो, आपल्याला कधीही खचू देत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि जे बोलतात ना हनुमानदादाची सेवा बायकांनी करायची नाही, त्यांचं या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्यायचं. आपण तो भगवंत आहे, तो आपला दादा आहे आणि आपला भाऊ आहे. आणि तो आपला भाऊ कशी आपली चूक माफ करतो तशीच तोही आपली चूक माफ करेल. आपण त्याची उपासना करायची, सोडायची नाही. कारण भगवंताला सुद्धा म्हणजे विष्णूचं कोणताही अवतार असो त्याला हनुमान दादा आवडतो आणि महादेवाचाही कोणताही अवतार असो विष्णूचा अवतार आवडतो. तसं काही नाही. मग तुम्ही जर पंढरीनाथाचे पांडुरंगाचे उपासक आहात तर तुम्ही अवश्य हनुमान दादाची सेवा करा. तुम्ही विष्णूच्या कोणत्याही अवताराची सेवा करा आणि त्यासोबत पाच मिनिट का होईना हनुमान दादाची सेवा नक्की करा. तुम्हाला बघा, तुम्हाला खूप अनुभव येईल तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये हनुमान दादाच्या सेवेचा, उपासनेचा. जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव.